खामगाव बुलडाणा. खामगाव येथील महसूल विभागाच्या आशीर्वादाने परिसरात गिट्टी खदानमध्ये अवैध उत्खनन, लाखो रुपयांचा महसूल बुडाला प्रकरणी तत्काळ चौकशी करा. सचिन अंबादास जगदाळे, तालुका अध्यक्ष, केंद्रीय लोकशाही पत्रकार संघाचे वतीने जिल्हा अधिकारी बुलडाणा व तहसीलदार खामगाव यांचे दालनात निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात नमूद केले की खामगाव महसूल विभागाच्या आशीर्वादाने परिसरात अवैध गिट्टी खदानवर अवैधरित्या उत्खनन करून लाखो रुपयाचा महसूल बुडाला असल्याने शासनाने प्रशासनाचे प्रतिमा मलिन होत आहे. बुलडाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील ग्राम शेलोडी येथे सुरू असलेल्या अवैध स्टोन क्रेशर वर अवैध उत्खनन सुरू असल्याची तक्रार.
परिचय.
नमस्कार, मी सचिन अंबादास जगदाळे, केंद्रीय लोकशाही पत्रकार संघ तालुका अध्यक्ष, राहणार नांदुरा, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा.
बरं, आपली तक्रार कोणत्या माध्यमातून आहे?
माझी तक्रार गौण खनिज माध्यमातून आहे, अवैध उत्खननाच्या बद्दल आहे. दिनांक 9/4/2025 रोजी विद्यमान तहसीलदार साहेब खामगाव सुनील पाटील यांना मी तक्रार दिली होती. ग्राम शेलोडी येथे होत असलेल्या अवैध उत्खननाबद्दल ही तक्रार होती. शासन आणि प्रशासनाच्या प्रतिमेला काळीमा फासणारा विषय ग्राम शेलोडी, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा येथे घडत आहे. शेतकरी वर्गाच्या, इतर लोकांच्या, गावकऱ्यांच्या वारंवार तक्रारी होत असल्यानंतर सुद्धा तहसीलदारांनी आजपर्यंत या ठिकाणी जाऊन इन्स्पेक्शन केलं नाही, कुठल्याही प्रकारचा यांना दंडात्मक कारवाई केलेली नाही. त्या ठिकाणी नदीच्या काठाजवळ खणलेलं आहे की नियम आहे की नदीच्या काठापासून 50 फूट आतमध्ये, बंधाऱ्यांपासून 50 फूट आतमध्ये व इतर कोणत्याही रस्त्यापासून 50 फूट आतमध्ये खणकाम चालते. तर यांनी त्या ठिकाणी सर्व नियमांचं उल्लंघन केलेलं आहे. या संदर्भात मी दिनांक 9/4/2025 रोजी विद्यमान तहसीलदार साहेब यांना तक्रार दिली होती. त्याच्यानंतर अद्यापही आजपर्यंत कुठलीही कारवाई खामगाव तहसील यांनी त्या ठिकाणी जाऊन केलेली नाही.
पुढील भूमिका काय राहणार आपली आता?
जर का याच्यावर कारवाई झाली नाही तर लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करू. याच्यामध्ये चिरीमिरी होत असल्याचा प्रकार नाकारता येत नाही, कारण एवढ्या तक्रारी झाल्या असून सुद्धा आजपर्यंत त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे काही सुद्धा तक्रार देऊन सुद्धा, काही पण करून सुद्धा तिथे काहीही निवारण झालेलं नाही.
तर नंतर कोण्या ठिकाणी आंदोलन करणार आपण?
आम्ही कलेक्टर साहेबांच्या ऑफिससमोर बुलढाणा येथे आंदोलन करू लोकशाही मार्गाने. या ठिकाणी जाऊन आजपर्यंत कुठल्याही प्रकारची पाहणी न करता उडवाउडवीचे उत्तरं तहसीलदार साहेब यांच्याकडून आम्हाला मिळत आहे.
आणखी काय म्हणणं आहे आपलं या तक्रारी संदर्भामध्ये?
शासन आणि प्रशासनाने त्या ठिकाणी जाऊन मला न्याय द्यावा. त्या ठिकाणी इन्स्पेक्शन करून, त्या ठिकाणी सर्व पाहणी करून, तिथले अहवाल मागून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी, माझं हेच म्हणणं आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
निवेदनात नमूद केले की ग्राम शेलोडी, तालुका खामगाव येथे सुरू असलेली अवैध स्टोन क्रेशर व अवैध उत्खनन करणाऱ्या विरुद्ध कारवाईची मागणी करण्यात आली होती, परंतु तहसीलदार यांनी प्रकरणी तलाठी यांनी घटना पंचनामा स्थळ निरीक्षण अहवाल वारंवार तहसीलदार खामगाव यांना देण्यात आला असून तहसीलदार यांनी कारवाई न केल्याने तहसीलदार यांचे कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. अवैध स्टोन क्रेशर मालक यांनी शासनाने दिलेल्या परवानापेक्षा जास्त उत्खनन करून परवानगी नसताना अवैध स्टोन क्रेशर चालवित असून मालक हे खामगाव तहसील कार्यालयात महसूल विभागाच्या येथील वरिष्ठ अधिकारी यांच्याशी चिरीमिरी करून शासनाची व प्रशासनाची दिशाभूल करून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवण्याचे काम महसूल विभागचे आशीर्वादाने होत असल्याचा आरोप निवेदनातून करण्यात आला. अवैध स्टोन क्रेशरवर व अवैधरित्या खनिज माती मुरुम उत्खनन प्रकरणी तत्काळ चौकशी करून दोषींवर कारवाईची मागणी निवेदनातून करण्यात आली. निवेदनावर सचिन अंबादास जगदाळे यांची सही आहे. JALGAON UNNATI NEWS channel करिता सौ सरला राजेंद्र ससाणेची बातमी. खामगाव, बुलडाणा.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.